भिवंडी तालुक्यातील ग्रामपंचायत पिंपळघर रांजणोलीच्या वतीने माझं गाव माझा स्वाभिमान I love Ranjholi उद्घाटन सोहळा व पानपोईचा उद्घाटन सोहळा देखील मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून समारंभाचे उद्घाटक माजी सदस्य जिल्हा परिषद ठाणे देवेश पुरुषोत्तम पाटील, उद्योग आघाडी भाजपा ठाणे जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष विनोददादा वसंत ठाकरे यांच्या शुभ हस्ते माझं गाव माझा स्वाभिमान I love Ranjholi व त्यासोबतच पानपोईचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी विद्यमान सरपंच सचिनदादा वसंत ठाकरे व किरण विनोद ठाकरे उपसरपंच, सर्व सन्मान्य सदस्य यांच्या विशेष उपस्थितीमध्ये या विकास कामाचे उद्घाटन करण्यात आले. गेली अनेक वर्षापासून विनोददादा वसंत ठाकरे व सचिनदादा ठाकरे यांच्या पुढाकाराने गावामध्ये अनेक विकास कामे राबवली गेली असून आगामी काळामध्ये अनेक विकास कामे प्रगतीपथावर आहेत. या सर्व विकास कामांच्या माध्यमातून उद्योग आघाडीचे भाजपा ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष विनोददादा वसंत ठाकरे व विद्यमान सरपंच सचिनदादा वसंत ठाकरे, उपसरपंच किरण विनोद ठाकरे व सर्व सन्मान्य सदस्य यांचा प्रत्येक विकास कामामध्ये पाठपुरावा असतो आणि त्या अनुषंगाने या विकास कामाचे उद्घाटन झाल्याने समारंभाचे उद्घाटक देवेश पुरुषोत्तम पाटील यांनी सर्व ग्रामपंचायत कमिटीचे सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य यांचे विशेष कौतुक केले आहे व आपले मनोगत देखील या उद्घाटनाच्या विशेष सोहळ्यानिमित्त आपले मनोगत देखील व्यक्त केले आहे.
या खाली खुला ठेवा ना साईड.
मी सर्व नागरिकांना अक्षय तृतीयाच्या शुभेच्छा देतो. अक्षय तृतीयाच्या चांगल्या मुहूर्तावर या गावचे सन्माननीय नेते आदरणीय विनोदजी ठाकरे साहेब, सन्माननीय सरपंच सचिन ठाकरे, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, त्यांचे सर्व सहकारी हे नेहमी विकासाच्या बाबतीत कटिबद्ध आहेत. आपण रांजणोली गावच्या विकासाच्या बाबतीत बघाल तर असं कुठलंही काम हे रांजणोली गावात म्हणजे विकासापासून वंचित राहिलेलं नाही. यांच्या नेतृत्वाखाली खूप चांगलं काम चालू आहे. आमचे आदरणीय कपिल पाटील साहेब यांचं विशेष लक्ष असते या गावावर. विनोद ठाकरे, सचिन ठाकरे यांनी नेहमी धावपळ असते आणि या आजच्या चांगल्या दिवशी या अशा चांगल्या सुशोभीकरणाचं म्हणजे त्यांचं त्यांच्या गावाच्या पानपोईचं उद्घाटन आज माझ्या हस्ते झालं. खरोखर मनापासून आनंद वाटतो का असंच आपण गाव आपल्या गावापासून आपण गाव विकासाची सुरुवात केली. त्या विकासात आजच्या दिवशी मी दोन्ही बंधूंना शब्द देतो का विकासाच्या बाबतीत तेही कुठे कमी पडणार नाही आणि आम्हीही कुठे कमी पडणार नाही आणि विकासाच्या बाबतीत नेहमी आम्ही त्यांच्या सोबत असू. मी पुन्हा दोन्ही बंधूंचा व त्यांच्या गावकऱ्यांचं मनापासून अभिनंदन करेन विकासाच्या बाबतीत आणि आज चांगल्या कामाबद्दल त्यांना शुभेच्छा देईन. धन्यवाद.